नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, रणजित सर निंबाळकर हे काय म्हणाले हे मी आपणास ऐकवत आहे.
टीका जर मी केली आणि मी जर मनावर घेतली तर ते तुम्हाला झेपणार पण नाही. आणि आता मी त्या दृष्टीनं एका व्यक्तीवर कायदेशीर कारवाई करायला चाललोय, कारण शेवटी काही ना काहीतरी केलं पाहिजे. शेवटी तुम्ही जर पर्सनलीच माझे आई बाप काढायला लागला, अशा पद्धतीनं बोलायला लागला, तर मला कुठं ना कुठं तरी विचार करावा लागेल.
मित्रांनो, आपण ऐकले रणजित सर निंबाळकर यांनी काय सांगितलेले आहे. जे काही लोक वैयक्तिक टीका त्यांच्यावर करत आहेत आणि त्यांना अडवण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांविषयी त्यांनी हे सांगितलेले आहेत आणि एका व्यक्तीवर ते कारवाई करण्यासाठी गेलेले सुद्धा आहेत. तर मित्रांनो, आज झालेल्या श्रीराम शिंदे साहेब केसरी या मैदानावर रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा आणि आदत सुंदर म्हणजेच नवीन खरेदी हे धावत होते. तर या बोरी येथील मैदानावर यांना सहावा क्रमांक मिळालेला आहे. बऱ्याचशा मैदानावर सर्जा हा अपयशी ठरला होता, परंतु या मैदानावर त्यांनी सहावा नंबर केलेला आहे आणि गुलालामध्ये राहिलेले आहेत. नंतर दुसरे एक मैदान होते ते म्हणजे करमाई केसरी 2024. तर या मैदानावर लारा आणि राजा यांना 1 नंबर मिळालेला आहे. 1 नंबरसाठी 1 लाखाचे बक्षीस होते. त्यानंतर कॉकटेल आणि 2211 पिस्टन यांना तिसरा नंबर मिळालेला आहे. तर यामध्येही लाराला आणि राजाला इथे 1 नंबर या मैदानावर मिळालेला आहे आणि कॉकटेल आणि पिस्टनला तिसरा क्रमांक मिळालेला आहे. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.